नमस्कार, मी अनुप चव्हाण सर्व प्रशिक्षणार्थींना नम्र विनंती करतो की गेल्या तीन तारखेपासून इथे जे आमरण उपोषण चालू आहे, या उपोषणाचा आजचा नववा दिवस आहे. सर्व प्रशिक्षणार्थींना एकच विनंती आहे की काल जो उपोषणाला पूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा मिळाला आणि महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून काल प्रशिक्षणार्थी आले, तर हा लढा आपल्याला थांबवायचा नाही आहे. जो जी आर पाच महिन्याचा शासनाने काढलेला होता त्या जी आर ला सर्व प्रशिक्षणार्थींचा विरोध आहे. आपण शासनाला वेळोवेळी निदर्शनास आणून दिलं की प्रशिक्षण कालावधीनंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे आणि आमची लढाई नुसत्या जी आर साठी नाही आहे. आमची लढाई जो जी आर निघणार आहे तो प्रशिक्षणानंतर अकरा महिन्याच्या रोजगारसाठी लढाई आहे. आणि या आझाद मैदानावर गेल्या नऊ दिवसापासून सर्व प्रशिक्षणार्थी उपाशी तापाशी बसलेले आहेत. मी महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थींना एकच सांगू इच्छितो की हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, या अधिवेशनातच जर सरकार नाटक करत असेल तर अधिवेशन झाल्यानंतर तुमची कोणतीच दखल घेणार नाही. आपल्याजवळ अजूनही वेळ आहे, इथे भरपूर प्रशिक्षणार्थी आलेले आहे आणि आपल्या आंदोलनाचा हा लढा शेवटल्या टप्प्यात आलेला आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की सर्व जिल्ह्यातून मिळेल त्या मार्गाने, मागे बालाजी पाटील साहेबांनी जे आवाहन केलं की आपल्याला तिकीट काढायची नाही, बिल्ले लावायचे आहे, रेल्वेत बसायचं आहे, कोणी टीटीनी अडवणूक केली तर आम्हाला फोन करा, तुम्ही तुम्ही जथ्थाच्या जथ्था आझाद मैदानाच्या दिशेने या, कारण शेवटल्या टप्प्यात आहे. आज मंगळवार आहे, उद्या बुधवार आहे, अधिवेशन अजून दोन दिवस चालणार आहे. शेवटल्या टप्प्यात जर आपण आपली ताकद आणि शक्ती दाखवली तर मी म्हणतो की सरकारला नक्कीच झुकावं लागेल आणि आपला जो अकरा महिन्याचा जो कार्यकाळ आपण मागत आहोत, प्रशिक्षणानंतर जे अकरा महिन्यासाठी रोजगार मागत आहोत, मजबुरन सरकारला हा निर्णय घ्यावाच लागेल. म्हणून माझी पुनश्च एकदा सर्व प्रशिक्षणार्थींना विनंती आहे की सर्वांनी मिळेल त्या मार्गाने, मिळेल त्या दिशेने आझाद मैदान गाठा आणि आपल्या आंदोलनाचा शेवट हा अकरा महिन्याचा रोजगाराचा जी आर घेऊनच करावा अशी मी नम्र विनंती करतो.
बोल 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 ना, बोल बोल धर्मेश बोल. ये नाही ना समोर, हो बाजूला. धर्मेश बोल, बोला ना, थोडं थोडं बोला ना सगळं, दोन दोन मिनिट.
बोला बोला बोला. नववा दिवस आहे आजचा ना. नमस्कार, मी सय्यद अहमद अकोला. मी सगळं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संपूर्ण महाराष्ट्रातील आवाहन करू इच्छितो की जे आपला राज्य शासनाने जे जी आर काढला होता पाच महिन्याचं, परंतु आपले अनेक प्रशिक्षणार्थ्यांना ते मान्य नाही. परंतु आपलं हे उपोषण जे मुंबई इथं आझाद मैदानावर होत आहेत, कमी नववा दिवस सुरू आहे आणि हा आपला अंतिम टप्प्यात आलेला आहे. अनुप चव्हाण साहेब असतील, बालाजी पाटील साहेब असतील, हरिभाऊ राठोड साहेब असतील, या ठिकाणी नऊ दिवसपासून सतत ते बसलेले आहेत आणि ते आपल्यासाठी बसलेले आहेत. जर आपल्या स्वतःच्या रोजगारासाठी जर आपण इथं उपस्थित राहिलो नाही, याच्यापेक्षा काही शोकांतिकेची गोष्ट राहणार नाही. आता यांनी जी आर मध्ये ते टाकली, आता आज बदल केलेली आहे, याच्यानंतर तुमचा यापुढे हक्क राहणार नाही. म्हणजे आपल्या जीवावरच यांनी हे लय मोठं हे म्हणजे धोकादायक यांनी आज निर्णय घेतला असं मला वाटते. तुम्ही आज महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना सांगू इच्छितो की सगळ्यांनी आजच मुंबईकडे गाठावं आणि आपल्या हक्कासाठी या ठिकाणी यावं अशी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती करतो. अभी नहीं तो कभी नहीं. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. रोजगार प्रशिक्षण नको, रोजगार हवा. प्रशिक्षण नको, रोजगार हवा. बघा, आपण नऊ दिवसापासून इथे उपोषण मांडलेलं आहे. आपल्या उपोषणाला काल पण आपण बघितलं, कमीत कमी तीन ते चार हजार लोकसंख्या होती, तरी पण सुद्धा आपल्या आपल्या उपोषणाचा, आपल्या लढ्याचा शासनाने कुठेही दखल नाही घेतला. त्याविरुद्ध ज्याप्रमाणे काल जी आर आला, आपण सगळे खुश झालो की पाच महिन्याचा प्रशिक्षण कार्यकाळ वाढवलेला आहे. पण आज बारा वाजता त्यांनी दोन मुद्दे नमूद करून त्या जी आरचा धज्जा उडवलेला आहे. आपल्याला आपल्या हक्कासाठी आताच लढावं लागेल. अभी नहीं तो कभी नहीं. सगळ्यांना एकत्र येऊन, संघटित येऊन सगळ्यांना उद्या होळीच्या अगोदर आपला मोर्चा तीव्र करायचा आहे. त्यासाठी उद्या आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या सागर बंगल्याला घेराव घालायचा आहे आणि आपला लढा हा अतिशय तीव्ररित्या त्यांना पटवून द्यायचा आहे की आम्हाला तुम्ही प्रशिक्षण दिलं, आता प्रशिक्षण नको, आम्हाला सगळ्यांना रोजगार पाहिजे, रोजगार पाहिजे, रोजगार पाहिजे. रोजगाराशिवाय दुसरं आम्हाला काही पण चालणार नाही.
कमीत कमी कंत्राट बेसवर अकरा महिने तरी करा, पण आम्हाला रोजगार पाहिजे, प्रशिक्षण नको. यासाठी सगळ्यांनी एकत्र येणे, संघर्ष करणे, एकजुटीने लढणे खूप महत्वाचं आहे. कुठल्याही गटागटामध्ये आपण विभागले जायला नको, कुठलाही दूध अभिषेक आपण घाल घालायला नको आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मुंबई गाठा, जसे जमेल त्याप्रमाणे Anup sir, Rathod sir, Chavan sir सांगत आहेत त्याप्रमाणे सगळ्यांनी मुंबईच्या दिशेने या आणि आपला लढा कुठेतरी तीव्र करा. हा लढा आपल्या स्वतःसाठी आहे हे तर समजा.
आज आपण पाहिलेलं आहे की आपल्याला नवीन जी आर देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये मुद्दा असा आहे की जर आपण या पाच महिन्यामध्ये जर जॉईन झालो तर आपल्याला.